चला, आज शेवटचा दिवा या कथेतून काय शिकायला मिळतं ते पटकन बघूया. ही गोष्ट आहे पश्चिम घाटातल्या झारा गावातल्या आरव नावाच्या एका मुलाची, जो एका साध्या दिवे स्पर्धेतून शांत मेहनत आणि आत्मविश्वासाचं महत्त्व शिकतो. पहिला म्हणजे दिखाव्यापेक्षा सातत्य जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही बघा, कथेत आरवचा साधा दिवा इतर सगळ्या आकर्षक आणि सजवलेल्या दिव्यांपेक्षा जास्त वेळ टिकतो. याचा अर्थ काय? तर बाहेरील चमकधमकपेक्षा आतली ताकद आणि स्थिरता खूप जास्त महत्त्वाची असते. दुसरं, खरी प्रेरणा ना ती आतून यायला हवी. आरवची आजी त्याला एक खूप मस्त सल्ला देते, दिवा बाहेर नाही, आधी आत पेटव. म्हणजे जेव्हा तुमचा आत्मविश्वास आतून पक्का असतो ना, तेव्हा बाहेरचे लोक काय बोलतायत किंवा टीका करतायत याने तुम्हाला काहीच फरक पडत नाही. आणि तिसरा आणि शेवटचा धडा, साधेपणा हीच खरी ताकद आहे. सुरुवातीला आरवच्या त्या साध्या दिव्यावर सगळे हसले होते, पण शेवटी जिंकला कोण? तोच दिवा. यातून हेच शिकायला मिळतं की कधी कधी साधेपणा निवडल्यावर सुरुवातीला टीका होऊ शकते, पण शेवटी तोच तुम्हाला यशस्वी करतो. थोडक्यात ही कथा हेच सांगते की खरा विजय दिखाव्यात नाही, तर तुमच्या आतल्या विश्वासावर आणि सातत्यावर टिकून असतो.